नमस्कार, मराठी मायक्रोबायोमसुपरहिरो पॉडकास्टवर तुमचं स्वागत आहे. यानंतर आपण बघूया की डॉक्टर पाटणकरांनी म्हटलं मागच्या पॉडकास्टमध्ये की मिलेट्स हे आपण जेव्हा खातो तेव्हा त्यात अँटी न्यूट्रिएंट्स असतात आणि आपण त्याला भिजवून खाल्लं पाहिजे, भिजवून मग त्याला शिजवण्याची प्रक्रिया आपण केली पाहिजे. तर ही माहिती बरीच लोकं वापरत नाही, त्यांना माहीत नसतं, ह्यांना सहा ते सात तास त्या आधी भिजवावे लागतात. ही माहिती बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये. आणि त्यानंतरही आपल्याला जर जास्त पोषण त्यातून मिळवायचे असेल, बायो अवेलेबिलिटी जर वाढवायची असेल, की त्यात जे विटॅमिन्स, मिनरल्स, फायबर, प्रोटीन जे कुठली पदार्थ आहेत मिलेट्समध्ये ती आपल्याला अजून कशी मिळतील आणि आपलं गट हेल्थ किंवा आतड्यांची जी हेल्थ आहे ती आपण कशी सुधरवू शकतो, आजारांपासून दूर कसं राहू शकतो, याकरता आपण ही चर्चा करणार आहोत की मिलेट्स कसे खाल्ले पाहिजे, आंबवण्याची प्रक्रिया का करावी. त्याकरता आम्ही परत बोलावले आहे डॉक्टर संजीव पाटणकरांना. हा दुसरा भाग आहे मिलेट्स बद्दल. स्वागत आहे तुमचं डॉक्टर पाटणकर. माझ्या बरोबर आहे माझी को होस्ट सुजाता गोखले, जी को फाउंडर आहे अर्णाजेन नेक्स्ट सोल्युशन्सची. स्वागत आहे तुझं सुजाता. तर आपण सुरू करूया हे मिलेट्स का आंबवले पाहिजे या विषयावर चर्चा. तर हे आयडियल आहे, पण हा विचार आणि याबद्दलची माहिती ही लोकांकडे नसल्यामुळे खूप असे गैरसमज होतात की आपण मिलेट्स खातोय तर आपण एकाच प्रकारचे मिलेट्स खातोय, पण वेगवेगळ्या मिलेट्समध्ये इतके वेगवेगळे न्यूट्रिएंट्स आहेत, त्यामुळे ते त्यावर फोकस करणं, त्याची माहिती बाहेर आणणं हे खूपच गरजेचं आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही ते सांगितलं ते खूप म्हणजे नक्कीच लोकांना नवीन माहिती त्यामुळे मिळाली आहे.
अगदी.
आणि आपण जर आता बघितलं दुसऱ्या भागाकडे आपण गेलो, तुम्ही म्हटलं की ट्रायबल बेल्टमध्ये वेगळ्या प्रोसेसेस होतात, की ते जसं प्रोसेस करतात मिलेट्सला, की आपण जर म्हटलं की मिलेट्सचे अँटी न्यूट्रिएंट्स काढण्यासाठी त्यांना भिजवणं गरजेचं आहे, तर सहा ते सात तास भिजवलं तर त्यातलं फायटिक ऍसिड हे चाललं जातं, म्हणून अँटी न्यूट्रिएंट्स कमी होतात आणि आपल्याला त्यातून न्यूट्रिशन जास्त मिळतं, पोषण जास्त मिळतं.
हो.
तर तसं अजून काय काय करू शकतो, असे कुठले प्रोसेसेस आहेत जे तुम्हाला ट्रायबल बेल्टमध्ये, आदिवासी क्षेत्रांमध्ये दिसून येतात?
अ, विशेषतः तुम्हाला सांगतो फर्मेंटेशन, आंबवणं आंबवणं हा जो प्रकार आहे, याच्यामध्ये आपल्या इथे अ, एक प्रकार आंबवण्याचा लोकांना माहिती आहे.
तुम्ही आंबण्याबद्दल म्हणाले. हो.
ते म्हणजे ज्वारीपासून आंबील बनवतात. तुम्ही ऐकलं असेल. विशेषतः विदर्भामध्ये विदर्भामध्ये महालक्ष्म्यांचा जो सण असतो, त्या महालक्ष्म्यांच्या सणामध्ये आंबील नावाचं एक खास विशेष पदार्थ आणि तो नैवेद्य म्हणून दाखवला जातो.
तर आंबील हा ज्वारीला फर्मेंट करून त्याच्यापासून बनवला जातो, पण तो फक्त त्याच दिवसापुरता बनवतात. लोकांना त्याचं महत्व फक्त तेवढंच माहिती आहे की महालक्ष्मीचा प्रसाद म्हणजे आंबील. पण ज्वारी ही भरड धान्यांमध्येच येते आणि त्याच्यामध्ये डायटरी फायबर्स आहेत आणि जर तुम्ही त्याला आंबवलं तर नॅचरली लॅक्टोबॅसिलस आणि हे जे ऑर्गॅनिझम जे आहेत ते वर्क ॲज प्रोबायोटिक, आणि ते जर तुम्ही घेतलं तर तुमचा गट मायक्रोबायोम हा इम्प्रूव्ह होऊ शकतो चांगल्या प्रकारे. हा एक प्रकार झाला. याच्यामध्ये फक्त <clears throat> भरड धान्यांना फर्मेंट करायचं हा जो कन्सेप्ट आहे, याच्याऐवजी त्याला जर आपण सायन सायंटिफिक यांनी वैज्ञानिक दृष्ट्या जर त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण त्याला थोडंसं बदल त्याच्यामध्ये घडवू शकतो. तो घडवण्याचा तो बदल म्हणजे असा की तुम्ही जर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटवाले जर काही धान्य आणि मिलेट या दोघांचं कॉम्बिनेशन करून जर त्याला फर्मेंट केलं तर तो त्याचा जास्ती उपयोग होऊ शकतो, असं एक साधारण माझं मत आहे. ते काही साधारण एका रिसर्चच्या माध्यमातून केलेलं हे आहे माझं मत डेव्हलप केलेलं. आणि विशेषतः गडचिरोली डिस्ट्रिक्टमध्ये तिथे जे माडिया लोक जे आहेत त्यांच्या काही कॉलनीजमध्ये मी भरड धान्यांना फर्मेंट करून ते घेताना दिसलं तर आम्ही आम्ही त्यांची जेव्हा हेल्थ स्टेटस कम्पेअर केलं, जे बाकीचे लोक जे आंबील बनवतात ते तांदूळापासून बनवतात. आता तांदूळ सगळीदूर आल्यामुळे लोक तांदूळापासून बनवायला लागले आंबील, पण ते आंबील आणि हे आंबील याच्यामध्ये फरक आहे. दोघां जे कंझ्युम करणाऱ्या दोन्ही जे व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये हेल्थ वाईज सुद्धा डिफरन्सेस आम्ही पाहिले. हिमोग्लोबिन लेवल्स चांगले होते, बी एम आय चांगला होता ॲज कम्पेअर्ड टू those म्हणजे जे तांदूळापासून आंबील बनवत होते. तर आम्ही हा असा हे पाहिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि काही विशेष प्रकारचे हे जे आहेत जीवाणू ते सुद्धा आम्ही त्याच्यामधनं त्याचं पृथक्करण करून आयसोलेशन करून त्यांना काढलेलं आहे, जे की व्हिटॅमिन बी ट्वेल्व त्याच्यामध्ये बनवतात. तर जेवढे तुम्ही भरड धान्य पाहाल त्याच्यामध्ये तुम्हाला बी ट्वेल्व कुठेच दिसणार नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बी ट्वेल्वचा सोर्स हा नॉन व्हेजिटेरियन आहे, मांसाहारी याच्यापासून मिळतो आणि दह्यासारख्या पदार्थांपासून थोडा बहुत मिळतो. पण या ज्या <coughs> भरड धान्य जे यांच्यामध्ये फायबर जास्ती असल्यामुळे प्रोबायोटिक ऑर्गॅनिझम ग्रो होऊन व्हिटॅमिन बी ट्वेल्व पर्टिक्युलरली त्याच्यात डेव्हलप होतं. आणि हे डेव्हलप होताना मी स्वतः पाहिलेलं आहे. त्याचं ॲसे मेथड्स, एस्टिमेशन्स हे सगळे करून माझं त्याचं सायंटिफिक लिटरेचर सुद्धा मी तयार केलेलं आहे.
ऑर्गॅनिझम कोणता आहे, जीवाणू कोणता आहे, याला सुद्धा आयडेंटिफाय करून नॅशनल केमिकल लॅबोरेटरी जी आहे आपली N C I M culture म्हणून डिपॉझिटेड आहे, त्याला ॲक्सेशन मिळालं. सो <clears throat> अशा पद्धतीने जर त्याच्यामध्ये बदल जर केले तर हा बदल करत असताना आम्ही त्याच्यामध्ये तांदूळ आणि तिथे अवेलेबल असलेलं एक भरड धान्य, त्याला कोसरी म्हणतात. आता हे कोसरी जे आहे हे ब्राऊन टॉप मिलेट म्हणून प्रसिद्ध आहे. आता ब्राऊन टॉप मिलेट हे साधारण कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशची जी बॉर्डर आहे, विशेषतः गडचिरोली हा लागलेला तेलंगणाला लागलेला भाग आहे, तर तिथे ही कोसरी तयार होते. तिथे आणखीनही काही आहेत, रागी सारखे सुद्धा काही भरड धान्य आम्ही पाहिलेली आहेत. रागी हा सुद्धा एक महत्वाचा भरड धान्य जे आहे ते प्रचलित आहे आज, <clears throat> त्याच्यावरती सुद्धा भरपूर संशोधन झालेलं आहे. तर अशा प्रकारचे जर बदल केले आणि त्याचे जर प्रॉडक्ट्स तयार झाले तर निश्चितच व्हिटॅमिन बी ट्वेल्व आजची जी एक डेफिशियन्सी आहे, पुष्कळशे तरुण लोक डॉक्टरकडे जातात आणि आम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सी आहे म्हणून सांगतात, तर त्या लोकांना सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो आणि याच्यापासून एक आंतरप्रिनरशिप सुद्धा डेव्हलप होऊ शकते. ते प्रॉडक्ट सुद्धा आज आम्ही तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि बाकीचे बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन यांच्या लेवल्स, त्याच्याच व्यतिरिक्त प्रोटीन्स, कारण जेव्हा फर्मेंटेशन होतं तेव्हा मायक्रोबियल फ्लोरा सुद्धा तयार होतो and protein also get increase. So single cell protein you can say that develop there. So it's a big, म्हणजे हा एक मोठा विषय आहे याच्यावरती बोलण्याचा, त्याचा उपयोग काय होतो आणि
हे तुम्ही खूपच महत्वाचे पॉइंट्स आता सांगितले. हे आंबवण्याची जी प्रक्रिया आहे, फर्मेंटेशन ज्याला म्हणतात. आता आपण जर नुसतं गहू आणि तांदूळ आणि मिलेट्स ह्याचं जर तुलना केली ह्याची न्यूट्रिशनली, तर मिलेट्स हे खूपच सुपिरियर आहे, खूपच जास्त पौष्टिक आहे. त्यात vitamins, minerals, fibre, dietary fibre, proteins सगळंच जास्त आहे. आणि आपण जर त्याचे अँटी न्यूट्रिएंट्स काढू शकलो, जसं फायटिक ॲसिड काढू शकलो सोकिंगनी किंवा इव्हन स्प्राउटिंगनी, आणि तुम्ही हे दुसऱ्या लेवलवर नेताय जेव्हा आपण फर्मेंटेशनचं ची प्रक्रिया किंवा आंबवण्याची प्रक्रिया त्याबद्दल बोलतोय, तर यात जेव्हा फर्मेंटेशन होते तेव्हा हे विटॅमिन्स बनतायत आणि मिलेट्समध्ये जरी न्यूट्रिएंट्स असले किंवा कुठल्याही अन्नात तरी ते आपल्यासाठी अवेलेबल आहेत का, तर ते बायो अवेलेबिलिटी जी त्यांनी वाढते फर्मेंटेशननी, की ते आपल्याला मिळायला लागतात सेम त्याच अन्नातून.
हो हो
त्यामुळे तुम्ही जी सांगितली ती प्रक्रिया अतिशय महत्वाची आहे. बी बी ट्वेल्व बद्दल तर म्हणजे बऱ्याच लोकांना ती डेफिशियन्सी असते, एस्पेशली शाकाहारी जे असतात त्यांना, आणि त्यांना असं वाटतं की सप्लिमेंट्सच घ्यावे लागतील, हे आपल्याला अन्नातून मिळणारच नाहीये, शक्यच नाहीये.
हो
आणि हीच समज आहे सगळ्यांमध्ये. पण हे जे फर्मेंटेड फूड्स खाऊन, आंबवून मिलेट्स जर आपण खाल्ले आणि अशा खूपच पारंपरिक रेसिपीज आहेत. तुम्ही जसं सांगितलं ट्रायबल बेल्टमध्ये, आदिवासी अ, क्षेत्रांमध्ये हे खूप दिसून येतं आणि बाकी खूप पारंपरिक अशा रेसिपीज आहेत, ज्यांनी आपल्याला हे इझिली मिळू शकतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व्हच नाही, दुसरे पण सगळे अ, जे आहेत व्हिटॅमिन्स, मिनरल्स त्याचे पण लेव्हल्स अतिशय वाढू शकतात.
आहेत. त्याचे लेव्हल्स वाढतात.
त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ती लोकं अवेअरनेस नाहीये त्याच्याबद्दल.
वाढतात, वाढतात. पाहिलंय माझ्याजवळ डाटा आहे. माझ्याजवळ डाटा आहे. हां.
आणि अ वेगवेगळ्या मिलेट्समध्ये माझ्या अ, अ, म्हणजे माहितीप्रमाणे अ, काही वेगवेगळे व्हिटॅमिन्स पण आहेत.
त्यामुळे हे खूप महत्वाचा पॉइंट होता.
अ, काहींमध्ये ते even uh, if I am not mistaken vitamin K जे बनवण्याची अ, ॲक्चुअली बाय मायक्रोबायोम बनवतात.
हो.
पण त्याला ते लागणारे अ, प्रीबायोटिक म्हणो किंवा हां, आहे त्याच्यात आहे हां, त्याच्यात आहे which yes enhances.
प्रीबायोटिक आहे ना, डायटरी फायबर जो आहे this dietary fiber is very, very important. म्हणजे अ, तुम्हाला सांगतो की inulin it is very, very important.
हो.
Inulin is very important आणि इनुलिन हा प्रकार म्हणजे एक तुम्हाला विशेषतः सांगतो, हे जे आहेत अ, आंबील जे कन्झ्युम करतात विदर्भामध्ये मी पाहिलेलं आहे, की हे आंबील विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आंबील घेतात आणि आंबील घेत असताना ते थोडंसं बरोबर कांद्याबरोबर घेतात.
हो.
याचं कारण काय असू शकतं?
हो, ते खूप महत्वाचा तो मुद्दा आहे. मला अ, म्हणजे मला पण असं खूप वाटत होतं मी ॲड करू.
महत्वाचा मुद्दा आहे. येस.
हां.
<chuckles> येस, आमचं आवडता प हे आहे टॉपिक आहे.
आवडता एकदम विषय आहे.
हां.
कारण अ, लोकं जनरली विचारायचे, "हे कांदा कशाला हवाय या आंबीलमध्ये?"
हां. हां.
तर ते प्रीबायोटिक आहे त्या प्रोबायोटिकसाठी हे लक्षात हां, हो सॉरी.
येस, प्रीबायोटिक because हां, कांद्यामध्ये इनुलिन भरपूर आहे.
हो.
हो. त्यामुळे जे इन्युलिन आहे
सो
अशा कॉम्बिनेशनमध्ये काय-काय आंबील खायला लागतं, म्हणजे these
जे प्रो हो. त्या कॉम्बिनेशन.
म्हणजे hmm.
millets have to be eaten in that combination हे पण लोकांना कळण्याची म म्हणजे गरज आहे.
एक्झॅक्टली.
कारण अ, that will make a potent अ, हे काय म्हणतो त्याला म्हणजे खूपच अ, अ, फायदेशीर अशी अ, कॉम्बिनेशन असेल.
हो. म्हणजे गंमत सांगतो की ही अ, ही प्रथा आहे. म्हणजे ही प्रथा प पूर्वापार चालत आलेली आहे. तेव्हा लोकांना डायटरी फायबर काय होतं माहीत नव्हतं, इनुलिन काय माहीत नव्हतं. But they were using it in a just like in a scientific way.
प्रीबायोटिक्स आणि प्रोबायोटिक्स हेही माहीत नव्हतं. अजूनही लोकांना प्रीबायोटिक्स काय आहे खूप लोकांना माहीत नाहीये.
नव्हतं. माहीत नाही.
प्रोबायोटिक्स बद्दल पण खूप मिसकन्सेप्शन्स आहेत. तर आपण हे जे आंबवलेले अन्न अन्न पदार्थ आहेत याबद्दल जेव्हा बोलतो फर्मेंटेड फूड्स, तर लोकांना असं वाटतं की ते फर्मेंटेड फूड्स जे शिजवलेले पण असतात, जसं इडली डोसा, त्यांना असं वाटतं की ते प्रोबायोटिक्स आहे, पण ते एकदा शिजवल्यावर त्यात कुठलेही जीवजंतू उरत नाही, त्यामुळे ते मिळत नाहीये त्यांना.
मिसकन्सेप्ट. हो. पुरत.
It's not a prebiotic, probiotic food.
exact.
तर प्रोबायोटिकसाठी हे आंबवलेली अन्न जे शिजवल्यानंतर आंबवतात किंवा नुसते आंबवतात, त्यानंतर शिजवत नाही, त्यांनी त्यांनी आपल्याला ते सूक्ष्मजीव मिळतात जे जिवंत आहेत, त्याला म्हणतात प्रोबायोटिक फूड्स.
येस. नुसत्या.
आणि हे आंबील हे अतिशय सुंदर असं फर्मेंटेड फूड आहे ज्यातून ते सूक्ष्मजीव आपल्याला मिळतात आणि त्यांनी आपलं मायक्रोबायोम जे आहे ते खूपच त्याची म्हणजे गट हेल्थ त्यांनी सुधारते, आपले ओव्हरऑल पूर्ण तब्येतीवर खूपच चांगले परिणाम होतात त्याचे. आणि या जंतूंसाठी जे अन्न असते त्याला म्हणतात प्रीबायोटिक्स. आता जे लोकांना माहीत नसेल आता, तर कांदा हा अतिशय सुंदर सोर्स आहे इन्युलिनचा.
एक्झॅक्ट.
इन्युलिन हे खूप चांगलं प्रीबायोटिक आहे. सूक्ष्मजीवांचं अन्न हे प्रीबायोटिक आहे की आपल्या शरीरात जे मायक्रोबायोम आहे, जे आपलं आपण म्हणतो इनविजिबल ऑर्गन, की आपल्या बाकीच्या अवयवांसारखं काम करणारं इनविजिबल असं हे अवयव आहे, जे ट्रिलियन्स आहेत सूक्ष्मजीव, आणि त्यांना आपल्याला खाऊ घालावं लागतं.
येस.
आपण स्वतः फक्त अन्न आपल्याकरता नाही खात. आणि हे प्रीबायोटिक्स जसं तुम्ही म्हणालात, इन्युलिन अतिशय महत्वाचं आहे. म्हणून हे कांदा आणि हे एकत्र खाणं खूपच चांगली प्रथा आहे आणि हे आपल्या पूर्वजांना माहीत होतं.
हो.
आपल्या सगळ्या ट्रेडिशनल प्रॅक्टिसेसमध्ये अशा गोष्टी भरपूर दिसून.
आहेत. आणि ही जी जेवढी भरडधान्य याच्यामध्ये पर्टिक्युलरली डायटेटरी फायबर जास्तीच आहे इतर गव्हापेक्षा किंवा याच्यापेक्षा, म्हणून तुम्हाला याच्यामध्ये इनुलिन आणि प्रीबायोटिक हे जास्ती आहे. पण जर त्याचं नुसतं तुम्ही भरडधान्य जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही भरडधान्यांमध्ये फोलिक ॲसिड मिळतं, बाकी ठिकाणी मिळत नाही, आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व तर कुठेच नसतं. पण जर जेव्हा ते फर्मेंट होतं त्यावेळेस तुम्हाला vitamin B twelve, folic acid and all other B complex they are available. So जो एक माल न्यूट्रिशनचा जो प्रॉब्लेम आपल्या इथे आहे अँड मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी ज्याला आपण म्हणतो, सूक्ष्म आहार जो आहे त्याचं <clears throat> deficiencies, त्याच्यासाठी तो आजकाल युनिव्हर्सल प्रॉब्लेम व्हायला लागलाय. तो काही फक्त पुअर फॅमिलीज किंवा गरिबांकडचाच नाही तर ॲफ्लुएंट फॅमिलीजमध्ये सुद्धा हा दिसतो. आणि त्याचं कारण आहे की चेंजिंग लाईफस्टाईल्स आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे होतं. पण <clears throat> ते जर ओव्हरकम करायचं असेल तर अशा पद्धतीने ते करता येईल without taking the other type of the therapies. जे आपण म्हणतो की आपण सप्लिमेंट घ्यावे लागतील, अमुक होईल, तर हे होणार नाही. आणि ट्रायबल्समध्ये सुद्धा एक मालन्यूट्रिशनचा प्रॉब्लेम खूप मोठा हाईप झालेला आहे, तो दाखवला जातो सगळ्या ह्याच्यामध्ये. ॲक्च्युअली त्याच्याच वरती सोल्युशन म्हणून मी हे काम केलेलं होतं. It was this particular हे पूर्ण पूर्ण काम राज्यपालांसमोर आणि गव्हर्नमेंटला आजपासून पंधरा वर्षापूर्वी दिलेलं आहे मी. पण त्यावेळेस कोणी लक्ष नाही दिलं. आता मिलेट आल्याबरोबर लोक विचारायला लागले.
<chuckles>
<chuckles>
आणि जे तुम्ही माहिती दिलात त्याच्यावरती तर I mean you can say की ह्याची जे अब्झॉर्प्शन आहे बाय the body किंवा शरीराला ते अब्झॉर्ब करणं हे जास्त सोयीस्कर आहे, सोपस्कर आहे.
येस.
अ, तुम्ही टॅबलेट घेण्यापेक्षा. कधी-कधी ब बघतो आपण वर्षानुवर्ष बी ट्वेल्वच्या बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घेतोय, पण तरी तुमचे लेव्हल्स काही वाढत नाही.
नाही.
आयर्नच्याही वाढत नाही. पण मग त्याचं मागचं कारण काय आहे? तो अब्झॉर्ब होत नाही. आपले सूक्ष्म जीवाणू काही ते अ, घेऊ शकत नाही किंवा पचवू शकत नाही. आणि इथे तुम्ही हे असं आंबील सारख्या गोष्टी तुम्ही जेव्हा बनवून त्यांना देता, तेव्हा तुम्ही ते जीवाणू पण आणतात आणि त्यांना खाऊ पण घालतात. त्यामुळे they are able to actually absorb म्हणजे ते अ, हे करून ॲब्झॉर्ब करू शकतात तुमचं शरीर आणि अ, तुम्हाला तो प्रॉब्लेम आहे मालन्यूट्रिशनचा जो विषय आहे, इश्यू आहे, तो तुम्ही हे करू शकतात, अ, त्याच्यावर मिटवू शकतात.
exactly.
हे एक महत्त्वपूर्ण गोष्ट लोकांना कळत नाही.
त्याच्यामध्ये गंमत
टॅबलेट घेणे सोपं आहे. त्यामुळे ते पॉप the tablet आहे.
हां.
पण हे आंबील केल्याने तो टॅबलेट थांबेल हे एवढं त्यांना कळणं कळायला पाहिजे आणि that is good information you have given आता
हो.
आणि
हे खूप महत्वाचं
तुम्ही जे
गंमत याच्यामध्ये अशी होती, की ट्रायबल लोकांना मालन्यूट्रिशन कमी करण्यासाठी म्हणून आयर्न फोलिक ॲसिडच्या गोळ्या वाटप व्हायचं.
अजून पण. सॉरी.
त्याचे दुष्परिणाम वेगवेगळे असतात, त्याचे साइड इफेक्ट्स आहेत, तर ते वापरत नाहीत.
हो.
ते फेकून, मी स्वतः पाहिलेलं आहे. त्यांच्या हटमेंट्समध्ये त्या गोळ्या सापडल्या आहेत मला, तशाच पडलेल्या आहेत. आणि ते सांगायचे की आम्हाला यांनी त्रास होतो.
त्यांनी फरक पडणं कठीण आहे, कारण जोपर्यंत मायक्रोबायोम फिक्स होत नाही, जोपर्यंत आपल्याकडे ते ॲब्झॉर्ब करायला सूक्ष्म जीव नाहीये, हे कोणाला माहीत नसतं की ते त्याकरता आपल्याला ते मायक्रोब्स लागतात.
नाही. नाही.
ते जर आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅक्टमध्ये नसले तर आपण कितीही सप्लिमेंट घेतल्या तर ते आपल्याला त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये.
येस.
म्हणून हे जर फर्मेंटेड फूड्स मधूनच मिळाले तर आपल्याला ते सूक्ष्मजीव पण मिळतायत, व्हिटॅमिन्स, मिनरल्स पण मिळतायत आणि ते ॲब्झॉर्ब होणं खूपच सोपं आहे. हे कॉन्सेप्ट आधी तर लोकांपर्यंत पोहोचवायला तुम्ही जी माहिती दिली आहे ती खूप महत्वाची आहे, जे फर्मेंटेड मिलेट्स.
आणि एक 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 शेवटचं हे सांगतो की हा ही हा सगळी ही सगळे जे हा संशोधनाचा जो हे भाग होता आणि हे जे काही केलं, हे मी बल्लारपूर, जे की एक चंद्रपूर डिस्ट्रिक्टचं तहसील आहे, तिथल्या अंडर ग्रॅज्युएट कॉलेजमध्ये मी केलेलं आहे, with funding of Ministry of Science and Technology and collaboration with National Institute of Nutrition I C M R Hyderabad.
हं.
तर तिथे राहून मी हे सगळं माझं काम केलेलं आहे आणि याला याचे पेपर्स वगैरे आणि याच्यावर एक पुस्तकही आहे माझं, जे पब्लिश झालं.
Amazing, amazing. त्यामुळे आम्हाला आज इतकी माहिती तुमच्याकडनं मिळाली.
फारच सुंदर आहे.
That is really wonderful.
आणि जवळजवळ हे पंधरा ते वीस वर्षापूर्वी झालेलं काम आहे.
ही माहिती, असे रेसिपीज, असे प्रोटोकॉल्स आणि नक्की काय करायचंय, नक्की कुठले मिलेट्स खायचे आणि ते कशाकरता खायचे, आपल्याला ही माहिती जर मिळाली तर आपल्याला लोकांची तब्येत जी आहे, जे भारत आता डायबेटिक कॅपिटल बनत चाललंय, कॅन्सर कॅपिटल झालंय आणि दुसऱ्या खूप आजारांचं, आणि हे आजार जे आहेत ते फक्त मोठ्यांमध्ये नाही दिसत आहे, हे आता लहान मुलांमध्ये पण दिसत आहेत. त्यामुळे आपल्याला जर हे थांबवायचं असेल तर कुठे ना कुठे हे जे न्यूट्रिशन बद्दल जे चुकीचे जे गैरसमज आहेत लोकांचे, जर आपण बघितलं की हरित क्रांतीमध्ये लोक मिलेट्सच्या ऐवजी गहू आणि तांदूळ खायला लागले आणि त्यानंतर आता आपण काही डेकेड झाले बघतोय, दोन डेकेड झाले की गहू आणि तांदूळ पण नाही, आपण जास्तीत जास्त मैदा, रिफाईंड फ्लॉवर आणि साखरेचे पदार्थ तिथे जास्त कल जातोय. त्यामुळे आपण जर विचार केला की आता मुलं काय खातायत, तर आपण गहू आणि तांदूळ पण म्हणू नाही शकत, त्यांचं जेवण मोस्टली मैदा या दिशेने असतं.
मैद्यावरती आहे.
त्यामुळे त्यांना तर ते पण तेवढं पण फायबर मिळत नाहीये जे गव्हात आणि तांदूळात आहे. त्यामुळे आई वडिलांना मैदा त्या लेवलवरून तिकडे मिलेट्स पर्यंत नेणं हा मोठा कार्यक्रम होणार आहे.
नाही. हो.
<chuckles> त्यामुळे हे खूपच महत्वाचं आहे की त्यांनी आधी तर मुलांना डायटरी फायबर काय आहे, त्याचं महत्व काय आहे, ग्लायसेमिक इंडेक्स काय आहे, आपला ग्लायसेमिक इंडेक्स कसा आपण कंट्रोलमध्ये ठेवावा.
काय?
मैदा खाऊन तो कधीच कंट्रोलमध्ये येणार नाही, कारण ते साखर खाण्यासारखंच आहे. आणि मुलांना आपण जेव्हा रिवॉर्ड म्हणून की काहीतरी चांगलं केलंय, रिवॉर्ड म्हणून बर्गर, पिझ्झा अशा गोष्टी जेव्हा मैद्याच्या देतो त्यांना, तेव्हा ही शिक्षा आहे त्यांच्याकरता की तुम्ही त्यांना आजाराकडे अजून जवळ ढकलताय, हे करतायत आई-वडील.
<chuckles> त्याच्याबरोबर. हं.
आणि आपल्याला त्यांना असं म्हणजे माहिती देऊन की मिलेट्स का त्यांनी निवडावे, कुठल्या प्रकारचे निवडावे, कसे त्यांनी खावे, की मिलेट्स घेतले आणि त्याचं काहीतरी शिजवलं असं पण नाही होऊ शकत, कारण अँटी न्यूट्रिएंट्स असतात त्यात.
हं. हो.
त्यामुळे त्याचे जे बरोबर जे प्रोटोकॉल्स आहेत ते पण फॉलो केले पाहिजे, कुठले मिलेट्स आहेत.
त्यांना माहिती.
ही सगळी माहिती आम्हाला दर्शकांकडे नेण्यात अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे तुम्ही जे सांगितलं ते खूपच म्हणजे it was really valuable आणि हे मराठीत आणणं कंटेंट हे पण खूप गरजेचं आहे.
येस.
येस. आणि लोकांना समजवून घे देणं, की हे जे सूक्ष्म जीवाणू आहेत, ते तुमच्याकडे आहे आणि ती तुमची सुपर पॉवर म्हणून आहे. तुम्हाला सगळ्यात म्हणजे अ, काय अ, डिसीजेसमधनं ते तुम्हाला अ, अ, संरक्षण करू शकतो, हे जाणून घेणं त्यांना आणि माहिती देणं.
हो.
Thank you so much a, Doctor Patankar for being here.
<chuckles>
तुमच्यामुळे सगळ्यांकडे आम्ही ही माहिती पोहचवू शकतो
Thank you तुम्हाला.
हो.
याच्यासाठी आभार. <chuckles>
नमस्कार.
हो आणि या मला वाटतं दर्शकांना अतिशय चांगला त्याचा उपयोग होईल आणि एस्पेशली आई-वडिलांना.
एक अ, मराठीमधलंच मराठीमधलंच तुम्ही हे केलं म्हणून तरुण भारत अ, जो अ, हे जे वर्तमानपत्र निघतं, त्यांचा यावर्षी वर्धापन दिनाच्या दिवशी त्यांनी एक विशेषांक काढला होता अन्नपूर्णा म्हणून. त्याच्यामध्ये अ, तो भरड धान्यांवरतीच होता पूर्ण. त्याच्यामध्ये माझा मराठीमधनं लेख आलेला आहे. <chuckles>
आम्ही नक्की तो वाचू आणि अ, त्याची लिंक मिळाली ऑनलाईन जर असेल तर दर्शकांसाठी आपण यावरही पोस्ट करू आपल्या अ,
बरं.
पोस्ट करू.
YouTube कमेंट्समध्ये नक्की पहा.
हो.
आणि अशी माहिती जर तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे असेल तर नक्की आम्हाला सांगा कशाबद्दल, मिलेट्सबद्दल काही पण नवीन अ, माहिती पाहिजे असेल की ते कुठले मिलेट्स वापरायचे, कशाकरता वापरायचे, तर आम्ही असं कंटेंट नक्की घेऊन येऊ. Thank you so much sir, तुम्ही इतकी सुंदर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.